पण जो तालुक्यात खेळायचा आनंद आहे ना, खरंच वेगळा आनंद आहे सर. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा स्टार्ट स्टार्टिंगच मी तालुक्यातून केली आणि सगळ्यात जास्त सपोर्ट पप्पांचा आहे आणि त्यांच्यामुळेच मी एवढ्या मोठ्या क्रि- म्हणजे जातो खेळायला सगळे.
इच्छितो. साहेब, जो स्ट्राईक एंडला बॅटिंग करतोय महेश नानगुडे, बावधन गावचा तो खेळाडू आहे. वीस एकवीस वर्षाचा तो खेळाडू असताना कामरान खान हा पहिला I P L Rajasthan Royal कडनं खेळला. त्या कामरान खानच्या गोलंदाजीवरती सलग चार चेंडूवरती चार षटकार खेळून काढणार हा महेश नानगुडे, जो स्ट्राईक एंडला बॅटिंग करतोय. पुणे जिल्ह्याचा उगवता सितारा.
आपल्या तालुक्यामध्ये तर सगळ्याच टुर्नामेंट खरंच भारी होतात, कारण एक लाख रुपये शिवाय प्राईज नसतं आणि त्या प्राईजच्या हिशोबाने पण अं, खूप चांगल्या टुर्नामेंट होतात, पण भुकुमची टुर्नामेंट खरंच चांगली होती.
हा. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मुळशीचा स्टार आणि अं, क्रिकेटचा उगवता सितारा महेश नानगुडे यांच्या घरी. तर आता आपण जाणून घेऊया महेशच्या क्रिकेटच्या प्रवासाबद्दल. तर आपल्या सोबत आहेत महेश नानगुडे. नमस्कार महेश भाऊ. तर अं, मला एक सांगा, अं, आपण हे क्रिकेट खेळायला सुरुवात कधी केली?
अं, सुरुवात मी दोन हजार सतराला केली.
दोन हजार सतराला. तर अं, मग क्रिकेटचा नाद आधीपासूनच तुम्हाला होता का रिसेंटली आता लागलाय?
नाही, क्रिकेट मी म्हणजे लहानपणापासूनच मी क्रिकेट खेळायचो आणि फक्त मी क्रिकेट खेळ हे तर नव्हतं खेळत, मी माझ्या मंदिरापाशी वगैरे नाही का हे ते गल्लीतलंच क्रिकेट खेळायचो.
हा. हा, मग त्याच्यानंतर तुम्हाला म- मोठी आवड लागली म्हणायचं.
हम्म.
तर अं, मला एक सांगा, जेव्हा तुम्ही क्रिकेट खेळायचा तेव्हा घरचे वगैरे ओरडायचे का असे की म्हणजे बाबा क्रिकेट नको खेळू, कामधंदा कर, म्हणजे असे प्रत्येक घरातले म्हणत असतात. तर तुम्हाला काय असा अनुभव आहे का की असं काही घरचे घरच्यांचे कधी असे बोलणे खावं लागले होते का तुम्हाला लहानपणी वगैरे?
तसं तर ते खेळायचंच वय होतं, त्यामुळं घरच्यांनी पण कधी त्रास नाही दिला आणि अजून पण कधी त्रास नाही दिला.
हा, बरं मला एक सांगा, अं, तुम्हाला असं कधी वाटलं की बाबा आपण क्रिकेटर होऊ शकतो, म्हणजे मोठ्या मोठ्या स्पर्धा खेळू शकतो शकतो जिंकू शकतो, असं कधी वाटलं? म्हणजे असा एखादा एक्सपिरियन्स आहे का तुमच्याकडे?
अं, तसं बघायला गेलं तर अं, म्हणजे प्रॅक्टिस करूनच मला असं वाटत होतं की मी खेळू शकतो.
हा.
हा, आणि मी बावधनच्या टीम मधनं प्रॅक्टिस केली तेव्हाच मी मला वाटत होतं.
हा.
मला मला एक सांगा अजून की तुम्हाला आता हे जेवढं क्रिकेट खेळताय तुम्ही, तर ह्याच्यामध्ये तुमचं म्हणजे तुमचा गुरु कोण आहे? म्हणजे त्या- त्यांनी तुम्हाला बनवलं की त्याच्यामुळे मी आज इथे आहे. म्हणजे असं काय आहे का? तुमच्या प्रत्येक माणसाला काय कोण ना कोण गुरु असतो, तर तुमचा कोणी असा गुरु आहे का?
असं तर आहे ना, कारण मी सगळ्यात पहिल्यांदा पिंटो तापकीरचं नाव घेईन, कारण त्यांनीच मला क्रिकेटमध्ये आणलं, गावच्या टीममध्ये आणलं.
हा हा बर.
आणि गावच्या टीम नंतर मी नाव घेईन ते गणेश साळवे म्हणून, गणा भाऊ, त्यांच्यामुळे मी आज ह्या लेवलला आहे.
हा हा लेवलला आहे. बर. आणि तर महेश भाऊ, मला एक सांगा, आता तुम्ही मुळशीचे जे आहेत, भरपूर तुमच्या मुळशीमध्ये तुमच्या नावाची चर्चा आहे, भरपूर तुम्ही बक्षीस मिळवलेत, भरपूर मैदानं मारल्यात, तर मुळशीचा टेनिस क्रिकेट बद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर मुळशीचं टेनिस क्रिकेट खरंच चांगलं चालू झालंय आणि प्लॅटफॉर्म पण चांगला चालू होतंय, कारण मुळशीमध्ये टुर्नामेंट सगळ्यात जास्त होत आहेत.
हा
तर मुळशी खरंच आता चांगल्या लेवलला आली आहे आणि असंच चांगल्या लेवलला खेळली पाहिजे.
बरं, आता काय काय क्रिकेटर भरपूर भारी खेळतात, ब- म्हणजे अजून त्यांना चांगल्या चांगल्या स्पर्धा खेळ, म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये ना प्लेअर आहेत भरपूर, पण त्यांना बाहेरच्या स्पर्धा म्हणजे त्यांच्याकडून खेळल्या जात नाही. म्हणजे तुम्ही जेवढ्या स्पर्धा बाहेर खेळतात तेवढे ते खेळत नाही. त्याबद्दल तुम्ही त्या प्लेअरला काय सांगाल की बाबा की असं केलं पाहिजे, हे झालं पाहिजे, कारण तुमचा बाहेरचा अनुभव पण भरपूर मोठा आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे विचारतो.
हम्म. खरं तर खेळलंच पाहिजे आणि प्रॅक्टिस करून मोठ्या टीम मध्ये जर आले तुम्ही तर शंभर टक्के तुम्ही ओपनचं क्रिकेट खेळू शकता.
पण मोठ्या टीम मध्ये येण्यासाठी त्यांना काय करावं लागेल? कारण काहींना प्लॅटफॉर्म भेटत नसतो, काहींची म्हणजे गेम असून सुद्धा ते त्यांना पत्ता येत नाही, त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
तसं म्हणायला गेलं तर आधी दिसलं पाहिजे नाही का टुर्नामेंट खेळताना, त्यावरच म्हणजे आपण ठरवतो.
हा म्हणजे तुम्हाला असं बाहेर कधी कधी म्हणजे मागणी यावं लागली की बाबा तुम्हाला बाहेर फोन बाहेरचे फोन यायला लागले खेळण्यासाठी, आणि ते जर मग तुम्ही परफॉर्म दिले, मग तुम्ही तुमचं नाव बनत केलं, तर तुम्हाला असं म्हणजे सुरुवातीला असं काय तुम्ही वेगळं केलं की ते तर तुम्हाला बाहेरचे फोन वगैरे यायला लागले?
हम्म. काय नाही म्हणजे सर, तसं म्हणजे बॅटिंग होत राहिली नशिबाने आणि ते होत राहिलं, म्हणजे जसं दिसायला लागलं लोकांना, युट्यूब आता सध्या चालू आहे, युट्यूब मध्ये सगळं दिसतं, युट्यूब मध्ये दिसायला लागले त्या हिशोबाने मग आपल्याला बोलवायला लागले.
हम्म. अच्छा, तर मग भाऊ मला एक सांगा की आपला सगळ्यात पहिली ट्रॉफी कुठली मिळेल की बाबा की मला ही सगळ्यात पहिली ट्रॉफी भेटलेली आहे, आणि किती झाली मिळाली ही सर ट्रॉफी?
खरं तर मी म्हणजे पिरंगुट करंडक हा स्पर्धा खेळत होतो आणि तेव्हा माझे म्हणजे मी पहिल्यांदाच खेळत होतो, म्हणजे हाडशी टुर्नामेंटला मी खेळत होतो, हाडशी पण टुर्नामेंट झाली, पण त्यानंतर पेरंगुटची टुर्नामेंट झाली, तिथं मला चान्स भेटला आणि मी तिथं काहीतरी रन बनवले चांगले आणि मग मला ती ट्रॉफी भेटली होती मॅन ऑफ the match सगळ्यात पहिली ही ट्रॉफी.
हा कोणती? ही ही दोन हजार एकवीस म्हणजे आता दोन चार वर्ष, म्हणजे आत्ताच ही ट्रॉफी तुम्हाला भेटली, म्हणजे चार वर्षापूर्वी ही ट्रॉफी तुम्हाला पहिली ट्रॉफी भेटली होती.
हो. हम्म.
म्हणजे तुम तुम्हाला इथून पुढे या सगळ्या ट्रॉफी मिळत गेल्यात.
हम्म. मिळत गेल्या.
तर मला अजून एक सांगा, तुम्हाला बक्षीस स्वरूपात काय काय अजून वस्तू मिळाल्यात की बाबा प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं महेश नानगुडेला किती बक्षीस मिळाल्यात, महेश नानगुडेला किती ट्रॉफी असतील, प्रत्येकाला आ- म्हणजे ऐकण्याची भरपूर इच्छा असते. तर तुम्हाला आता बक्षीस स्वरूपात काय काय मिळेल सविस्तर सांगू शकता?
तसं बघायला गेलं तर नऊ सायकली भेटल्यात.
नऊ सायकल.
हो, तीन टीव्ही भेटलेत, टीव्ही आणि तीन गाड्या भेटल्यात.
हो. हा. हा.
हा, आणि हा तेवढंच भेटलं.
आणि अं, गाड्या कुठे कुठे भेटल्या तुम्हाला आतापर्यंत?
सगळ्यात पहिली गाडी आपल्या मुळशी करंडकला भेटली होती, जेव्हा ते युवा सेना झाली होती तेव्हा.
हा. हा.
त्याच्यानंतर सेकंड गाडी आपल्या भुकूममध्ये भेटली, रामेश्वर करंडकला.
हा, रामेश्वर. हो, रामेश्वर.
आणि तिसरी गाडी ही मला कोल्हापूरमध्ये भेटली होती.
कोल्हापूर. आणि मला एक सांग, जेव्हा ज्यावेळेस तुम्हाला गाडी मिळाली त्यावेळेस भरपूर आनंद झाला असेल.
हो, झाला ना.
आणि ग- पुण्याच्या बाहेर तुम्हाला गाडी मिळाली तर मग त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला की बाबा पुण्याच्या बाहेर आपल्याला गाडी भेटते, मग त्यावेळेस ब- त्यावेळेस काय वाटलं तुमची त्यावेळेस पहिली प्रतिक्रिया काय असेल तुमची?
झाला, थोडा जास्त आनंद झाला, कारण आपण ओपनला घेतली होती ती गाडी, त्यामुळे थोडं भारी वाटलं.
तर महेश भाऊ, एवढं सगळं तुम्ही करताय, क्रिकेट खेळताय, दररोज बाहेर जाताय, यामध्ये तुमच्या घर घरून सपोर्ट आहे का तुम्हाला की बाबा अं, घरची पार्श्वभूमी कशी आहे तुमची म्हणजे?
सगळ्यात जास्त सपोर्ट पप्पांचा आहे आणि त्यांच्यामुळेच मी एवढ्या मोठ्या क्रि- म्हणजे जातो खेळायला सगळीकडे.
हा, पण आधी सुरुवातीला विरोध वगैरे केला का त्यांनी क्रिकेटला वगैरे, का असं कधीच नाही झालं?
नाही, असं कधीच नाही झालं, कारण त्यांना पण आवड आहे क्रिकेटची, त्यामुळे ते मला कधीच नाही.
हा, म्हणजे ते स्वतः क्रिकेटर होते का आधी?
हो, खेळत होते आधी.
मग त्याच्यानंतर तुला मग क्रिकेटची आवड लागली का?
हम्म. म्हणजे आधीपासूनच क्रिकेट मी खेळायचो.
हा, म्हणजे सगळ्यात जास्त सपोर्ट. पण आई वगैरे त्यांचं काय कधी?
पप्पांना. हो, आहे ना, त्यांचा पण खूप सपोर्ट.
त्यांचा पण भरपूर सपोर्ट आहे का? मग तुझ्या घरी कोण कोण असतं?
मी असतो, माझा मोठा भाऊ आहे, आई, आजी आणि मम्मी आणि
हा. मग मोठा भाऊ, मोठा भाऊचा सपोर्ट आहे का तुला या आयुष्यात?
हो, खूप आहे, खूप आहे.
बर. आणि म- मला एक सांग की तुझ्या टीम मध्ये खेळतो म्हणजे अं, आतापर्यंत तू कुठल्या कुठल्या मोठ्या टीम मध्ये खेळलेला आहे?
हम्म. तसं तर हमराज मृत्युंजय हे माझे त्याच टीम मध्ये मी कंटिन्यू खेळत आलो आतापर्यंत.
हा.
आणि तीच तीच टीम खरंच भारी आहे की त्या टीम मध्ये आज मी चांगलं खेळत आलो, चांगले टुर्नामेंट मोठमोठे खेळत आलो.
त्याच टीम मध्ये अजून दुसऱ्या कोणत्या टीम आहेत का त्या मोठ्या मोठ्या टीम मध्ये तू त्याच्यामध्ये खेळलाय?
हम्म. खेळलो ना, तसं म्हणजे बघायला गेलं तर सगळ्या टीम आहे. केतन म्हात्रे सरांची टीम असेल त्या टीम मध्ये खेळलो.
हा.
परत आपलं डिंग डॉंग असेल त्यामध्ये पण खेळलो.
सगळ्या टेनिस क्रिकेटरची ना I S P L या मोठ्या भारतातली एक मोठी सर्व टेनिसची क्रिकेट स्पर्धा आहे, तर यामध्ये खेळायची इच्छा इच्छा असते. तर तुझी अशी इच्छा आहे का की बाबा तुला तिथे खेळायचंय, जायचंय, असं काय?
कोणाची नसणार सर इच्छा, कारण I S P L खरंच मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि ती टुर्नामेंट खेळायची माझी खरंच खूप इच्छा आहे. आणि ह्यावेळेस मी ट्राय केलं होतं ते टुर्नामेंट खेळायला, मला ग्रीन तिकीट पण आलं होतं, ब्ल्यू तिकीट पण आलं होतं, पण जे मेन तिकीट असतं ते नाही आलं. पण पुढच्या वेळेस मी अजून तयारी करून मी प्रयत्न करणार.
हा, अजून कोणते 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 मोठे आपल्या म्हणजे भारतातल्या म्हण, महाराष्ट्रातल्या म्हण, ह्या तुला खेळण्याची भरपूर इच्छा आहे?
तसं सुप्रीमो झाली, रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी झाली, म्हणजे ह्या टुर्नामेंट खेळायच्या ते.
खेळायच्या ते. आणि आज आज पुण्यामधली कुठली स्पर्धा राहिली आहे का मोठी की तिथे तू खेळ म्हणजे तुला खेळायची इच्छा आहे अजून तिथे?
आपल्या पुण्यामध्ये फक्त एकच टुर्नामेंट सगळ्यात भारी आणि मोठी होती. तसं बघायला गेलं तर खूप टुर्नामेंट होतात. अं, टिंगरे सर सरकार चषक झालं, परत एन बी ट्रॉफी झाली. ह्या टुर्नामेंट खरंच खूप छान होतात आणि त्या टुर्नामेंटला मी खेळलो.
तर भाऊ, आता बॅन संदर्भात तुमची भरपूर चर्चा चालू आहे अं, तालुक्यामध्ये म्हणा, तर अं, तुमचं मत काय त्याबद्दल की बाबा बॅन संदर्भात आता तुमची चर्चा होती, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
खरं तर सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा वाईटच वाटतंय, कारण मी जिथं जाईल तिथं मला मुळशी तालुक्याचा प्लेअर म्हणूनच ओळखतात आणि ते तर आहेच, पण माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत.
हा हा.
मी तुम्हाला सगळे म्हणजे माझ्या आजोबांचे पण डॉक्युमेंट दाखवायला तयार आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालपासून पंच्याऐंशी सालमधले पण माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत.
हा.
तरी पण म्हणजे ते बॅन चालू आहे, मला त्याचंच वाईट वाटतं, कारण मला मी बाहेर गेलो तर मला सगळे विचारतात की काय झालं, तेव्हा मला खरंच खूप वाईट वाटतं. माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट असून पण मी मुळशीमध्ये नाही खेळू शकत, त्याचं खरंच मला खूप वाईट वाटतं सर.
जर बाय चान्स तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट मागितले अं, तर तुमची द्यायची तयारी आहे का?
हो, द्यायची तयारी आहे,
म्हणजे कुठलेही डॉक्युमेंट मागितले तरी तुमची द्यायची तयारी आहे का त्यामध्ये?
द्यायची तयारी आहे, कारण मी सगळे डॉक्युमेंट ऑलरेडी दिलेले आहेत. मी नऊ ते दहा डॉक्युमेंट ऑलरेडी दिलेले आहेत.
तर अं, मला एक सांगा, या गोष्टीचा तुमच्या परफॉर्मर परफॉर्मन्सवर काही परिणाम होतोय का?
तसं बघायला गेलं तर सर खूप होतोय, म्हणजे मानसिक त्रास होतोय की थोडंसं वाईट वाटतं की मग तिथं गेलं की ते डोक्यात विचार विचार हे होतात राहतात सारखे की आपण खरंच तालुक्याचा असून असं काय होतंय, आणि बाहेर गेलं तरी मला सगळेजण हेच विचारतात, त्यामुळे अजून थोडा त्रास होतो आणि म्हणजे बराच त्रास होतोय हे सगळं करताना.
हा. आता तुला भरपूर बाहेर क्रिकेट खेळण्यासाठी बोलावतात, अं, पण तालुक्यात तुला असं होतंय तर त्याबद्दल तुला कसं वाटतंय?
खरं तर सर मी बाहेर खेळतो बऱ्यापैकी, जा- चांगले टुर्नामेंट मोठे खेळतो, पण जो तालुक्यात खेळायचा आनंद आहे ना, खरंच वेगळा आनंद आहे सर. आणि खरं तर माझी तालुक्यातूनच सुरुवात झाली खेळायला सर. मी सगळ्यात पहिली टुर्नामेंट हाडशी करंडक म्हणून खेळलो, तिथनंच मी क्रिकेटला क्रिकेट चालू केलं खेळायला.
हा.
आणि आज मी बाहेर पण खूप खेळतो आणि मुळशीमध्ये पण खूप खेळतो, पण मुळशीमध्ये खेळायचा आनंद वेगळा आहे सर. पण मुळशीमध्येच मला खेळून देत नसेल तर ह्याचं मला खूप वाईट वाटतं सर.
हा, म्हणजे पहिली टुर्नामेंट तू हाडशी करंड खेळत होता, ती कुठल्या संघातून?
हो, बावधन स्पोर्ट्स त्या संघातून खेळलो होतो.
तुमच्या बावधन या बावधन स्पोर्ट्स मधून किती म्हणजे क- कधीपासून खेळताय तुम्ही?
जसं सर मी क्रिकेट चालू केलं दोन हजार सतराला, तेव्हापासून मी बावधन स्पोर्ट्स मध्येच खेळतोय सर.
अच्छा, तर तुमच्या टीम बद्दल म्हणजे बावधन स्पोर्ट बद्दल तू काय सांगशील?
खरं तर टीमचा मला सगळीकडे सपोर्टच असतो आणि बावधन म्हणजे टीम खरंच खूप चांगली आहे माझी, मला समजून घेते आणि सगळ्यात जास्त सपोर्ट मला माझ्या गावचा आणि टीमचाच आहे.
बरं, मला एक सांग, तुझा इंडियन क्रिकेट टीम मधील सगळ्यात आवडता प्लेअर कोणता आहे?
रोहित शर्मा.
म्हणजे म्हणजे काय कशामुळे तो तुला आवडतो? बरेच प्लेअर आहेत की असं काय आहे का की तो ह्या कारणामुळे मला हा प्लेअर आवडतो?
सर, तसं बघायला गेलं तर शॉट सिलेक्शन खूप चांगलं आहे आणि जे शॉट मारतो ते एकदम क्लिअर मारतो.
हा, त्यामुळे तो जास्त आवडतो. चालेल, धन्यवाद महेश, तुझा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि तुला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.